हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अशा 20 टिप्स पाहणार आहोत जे रोजच्या आयुष्यात तुम्हाला जीवन जगत असताना उपयोगी पडतील आणि तुम्हाला आजारांपासून दूर ठेवण्यास मदत होईल. पण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी अशाच नवनवीन टिप्स तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला तर सुरुवात करूयात. नंबर 1, स्नान करताना कधीही पटकन डोक्यावरनं पाणी घ्यायचं नाही, कारण पॅरालिसिस किंवा हार्ट अटॅक येण्याची शक्यता देखील असते. म्हणून पहिल्यांदा पायावर, नंतर छातीवर, खांद्यावर पाणी टाकत अंग चोळून छान नंतर मग डोक्यावर पाणी घेऊन आंघोळ करावी. म्हणजेच काय होतं, डोक्यातून रक्तप्रवाह पायाकडे होतो व त्रास कमी होतो आणि चक्कर येत नाही. 2, उभे राहून कधीही पाणी पिऊ नये. टाच किंवा गुडघेदुखीची कायमची दुखणी मागे लागू शकतात. 3, जेवताना कधीही वरनं मीठ घ्यायचं नाही, नाहीतर तुम्हाला BP म्हणजे ब्लड प्रेशर, रक्तदाबाचा त्रास होऊ शकतो. कधीही जोरात शिंकू नये, नाहीतर कानाला त्रास होईल. हातापायाचे तळवे जिथे दुखत असतील तिथे पंपिंग करून दाब द्यावा, म्हणजेच काय होतं की दुखणं कमी होतं. 6, गाजराचा हलवा खाल्ल्यास किडनी स्टोन निघून जाण्यास मदत होते. 7, जळलेल्या जागेवर केळीचा गर लावल्यास आग कमी होते आणि फोड येत नाहीत. 8, चुकून आपल्या तोंडात किंवा पोटात विषारी पदार्थ गेल्यास लगेच मीठ चाखावं, याने काय होतं, किंवा चिंचेचं पाणी प्यावं, याने उलटी होईल आणि विषबाधा कमी होईल. पण इतक्यात थांबून चालणार नाही, हा उपाय तात्काळ आहे, नंतर लगेच दवाखान्यात न्यावे. 9, जर तुम्हाला श्वास घेण्यास त्रास होत असेल तर भाजलेल्या बीटरूटवर मीठ घालून खाल्ल्याने श्वास फुगण्याची जी समस्या आहे ती कमी होते. नंबर 10, वजन वाढण्यासाठी रोज नाश्त्यामध्ये मूठभर मनुके, 2 अंडी, 1 केळी, 7 बदाम आणि 1 बटाटा खाल्ल्याने वजन वाढते. नंबर 11, हसल्यामुळे शरीरातील रक्तप्रवाह 20 पटीने वाढतो, त्याचबरोबर ताणतणाव कमी होतो आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि हो, आयुष्य देखील वाढतं. त्यामुळे रोज हसलंच पाहिजे, हसल्याशिवाय पर्याय नाही. जीवन सुंदर आहे, हसल्याशिवाय जीवन सुंदर होणारच नाही. नंबर 12, इतर केळींच्या तुलनेत काळे डाग असलेल्या केळीमध्ये व्हिटॅमिन ई मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे अशा केळींचे नियमित सेवन केल्यास दृष्टी सुधारते. नंबर 13, 5 अंजीर पाण्यात टाकून उकळा. हे पाणी रोज सकाळ संध्याकाळ गरम करून पिल्यास सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. नंबर 14, दुधी भोपळा सुकून तो खोबऱ्याच्या तेलात उकळून ते तेल गाळून घ्यायचं, एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं. या तेलाने मसाज केल्यास पांढरे केस काळे होतात.
नंबर 15. बऱ्याच जणांना मुरम म्हणजे पिंपल्स येतात आणि ते पिंपल्स फोडल्याच्या नंतर त्याचे काळे डाग राहतात किंवा मुरमांचा देखील त्रास होतो. त्यासाठी काय करायचं, कडुलिंबाची पाने गुलाबजलामध्ये वाटून त्याची पेस्ट तयार करायची आणि जिथे मुरम आहेत किंवा पिंपल्स आहे, काळे डाग आहेत, त्या डागांवर लावायचं. अशाने तुमच्या खुणा नाहीशा होतात. उपाय महिना 2 महिने करा, आपोआप फरक जाणवायला सुरू होईल. नंबर 16. कडुलिंबाच्या पाण्याचा रस त्यामध्ये समप्रमाणात मध मिक्स करून घ्यायचं. हे पाणी पिल्याने पोटातील जंत नष्ट होतात. जास्त प्रमाणात मॅगी खाल्ल्याने पोटाच्या संबंधित समस्या निर्माण होतात, जसे की पोट फुगणे, ॲसिडिटी, अपचन, अजून बरेच काही. त्यामुळे आहारामध्ये जास्ती मॅगी खाणे देखील चुकीचं आहे. 18. झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत गुळाचा तुकडा खाल्ल्याने मुतखडा लवकर फुटतो आणि लघवी वाटे बाहेर पडण्यास मदत होते. त्याचबरोबर गूळ खाल्ल्याने छातीत जळजळ आणि सांधेदुखीपासून आराम मिळतो. 19. नारळातील क्रीम गर्भवती महिलांसाठी फायदेशीर आहे, कारण ती गर्भाच्या मेंदू आणि मज्जासंस्थेच्या विकासासाठी फायदेशीर ठरते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. 20. ताकात गूळ टाकून प्यायल्याने लघवी करताना होणारी जळजळ कमी होते. या टिप्स आवडल्या असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, या टिप्स जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील या टिप्स जाणून घेता येतील. आणि हो, व्हिडिओ नक्की लाईक करा.